नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. twelfth कॉमर्स नंतर पुढे काय किंवा वाणिज्य शाखेमध्ये कुठल्या करिअरच्या संधी अवेलेबल आहे, उपलब्ध आहे, किंवा आपण कुठला अभ्यासक्रम twelfth नंतर डिग्रीसाठी निवडू शकतो किंवा कुठल्या विषयामध्ये Commerce वाणिज्य शाखेमध्ये आपण पदवी घेऊ शकतो, ह्याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. बी कॉम जनरल आणि बी कॉम ऑनर्समध्ये काय फरक आहे त्याबाबत पण आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर वाणिज्य शाखेमध्ये काही जे विषय आहेत, काही जे अभ्यासक्रम पारंपरिक अभ्यासक्रम आहेत आणि काही व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत. तर पारं तर पारंपरिक व्यवसाय अभ्यासक्रम कुठले, तर बी कॉम आहे, plain B com, B com honours. आता बी कॉम ऑनर्स हा जो कोर्स आहे तो स्पेशलाइज डिग्री कोर्स आहे कॉमर्समधला. याच्यामध्ये काही कॉलेजेस एंट्रन्स एक्झाम घेऊन बी कॉम ऑनर्सला ॲडमिशन देतात. बी कॉमचं हे नेक्स्ट व्हर्जन आपण त्याला बोलू शकतो, पुढचं व्हर्जन आहे बी कॉम ऑनर्स. बॅफ आहे, त्याच्यानंतर बी एम एस आहे, त्याच्यानंतर बी बी आयला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, बी बी ए आहे, बी एफ एम आहे, त्याच्यानंतर बी कॉम मार्केटिंग आहे. हा एक हे जे कोर्स आहेत ते ट्रॅडिशनल कोर्स आपण ज्याला बोलू शकतो. तुम्ही twelfth कॉमर्सनंतर ह्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतात. काही अभ्यासक्रम हे सेल्फ फायनान्स आहेत, तर काही अभ्यासक्रम हे गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येतात. म्हणजे ह्यासाठी गव्हर्नमेंट फीस तुम्हाला पे करायची असते, गव्हर्नमेंटची जेवढी फीज असेल तेवढी. आता व्यावसायिक अभ्यासक्रमबद्दल आपण बघूया. तर व्यावसायिक अभ्यासक्रम जर तुम्हाला बारावीनंतर जायचं असेल तर सी ए आहे, I C I institute अभ्यासक्रम कंडक्ट करते. त्याच्यानंतर सी डब्ल्यू ए आहे, सी एस आहे, सी एफ ए आहे. ह्या ज्या कोर्स आहेत ह्या व्यावसायिक अभ्यासक्रम कोर्स आहे. साधारण साडेचार ते पाच वर्षाच्या बारावीनंतर याला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. स फाउंडेशन कोर्सला तुम्हाला बारावीला बारावीनंतर इथे ह्या कोर्सला ॲडमिशन मिळू शकतो. आता बी कॉममध्ये काय असतं नेमकं, बॅचलर ऑफ Commerce he G degree general stream आहे ह्यामध्ये काय विषय असतात, तर बी कॉम म्हणजे बॅचलर ऑफ Commerce हा तीन वर्षाचा अंडर ग्रॅज्युएट डिग्री प्रोग्राम आहे. याच्यामध्ये mostly accounts, finance, marketing, cost, tax किंवा I T पण घेऊ शकतो, एक्सपोर्ट हा विषय पण असतो, इकॉनॉमिक्स, लॉ इत्यादी विषय शिकवले जातात. सहा सेमिस्टरमध्ये डिवायडेड केलेला जातो विषय हा. त्याच्यानंतर आहे B A F, bachelor of accounting and finance, हा पण under graduate program degree program आहे आणि हे स्पेशलाइज आहे अकाउंट्स अँड फायनान्सचा. त्याच्या फुल फॉर्मच आहे बॅचलर ऑफ अकाउंटिंग फायनान्स. याच्यामधले प्रत्येक सेमेस्टरला साधारण चार विषय हे अकाउंटचेच असतात. त्याच्यानंतरचा कोर्स आहे B B A, bachelor of business administration. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना पुढे व्यावसायिकचा अभ्यासक्रम करायचा असेल किंवा बिझनेस आपण त्यांना बोलू शकतो की ज्यांना आंतरप्रिनरशिप करायचं असेल किंवा व्यवसाय व्यवस्थापन करायचं असेल, असे विद्यार्थी ह्या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकतात. कोर्स कंटेंट मॅनेजमेंट आहे, मार्केटिंग आहे, अकाउंटिंग आहे, फायनान्स आहे, लॉ आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला इंटर्नशिप पण मिळू शकते, म्हणजे इंटर्नशिप पण असते, ती पण कंप्लीट करावी लागते. त्याच्यानंतर जो कोर्स आहे B B I, bachelor of commerce in banking and insurance. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना बँकिंगमध्ये Career करायचं असेल, प्रायव्हेट बँक किंवा इन्शुरन्स कंपनीमध्ये ज्यांना इंटरेस्ट असेल, इन्शुरन्स बिझनेसमध्ये Career करायचं असेल, तर ते विषय ते विद्यार्थी बी बी आयला प्रवेश घेऊ शकतात. याच्यामधले course content banking and banking accounting आहे, इन्शुरन्स अकाउंटिंग आहे, लिगल आहे इत्यादी अभ्यासक्रम बी बी आयला असू शकतो. हा पण तीन वर्षाचा अंडर ग्रॅज्युएट डिग्री प्रोग्राम आहे. त्याच्यानंतर B F M, Bachelor of Financial Market, हा एक नवीन अभ्यासक्रम लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये फिनान्शियल मार्केटबद्दल मला सगळं मिळतं, डेरिव्हेटिव्ह मार्केट, कमॉडिटी मार्केट, त्याच्यानंतर आपण बोलू शकतो इतर काही गोष्टी. The course aim to give the students a thorough understanding the financial market and how they operate. मग फिनान्शियल मार्केटमध्ये प्रायमरी मार्केट आहे, सेकंडरी मार्केट आहे, अकाउंटिंग कन्सेप्ट आहे, मॅनेजमेंट कन्सेप्ट आहे, ते सगळं इथे शिकवलं जातं. त्याच्यानंतर बी एम एस, म्हणजे ज्यांना व्यवस्थापन क्षेत्रामध्ये जायचं असेल, मॅनेजमेंट, तर बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीज, तुम्ही बी एम एस केल्यानंतर मास्टर पण करू शकता याच्यामध्ये किंवा पुढे चालून एम बी ए पण करू शकता मॅनेजमेंटमध्ये. हा three years under graduate program आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला इंटर्नशिप करावी लागते किंवा प्रेझेंटेशन पण असतं. तर कोर्स कंटेंट मॅनेजमेंट आहे, मॅथमॅटिक्स आहे, अकाउंटिंग आहे, इंटरनॅशनल्स काही कन्सेप्ट असतात जे तुम्हाला बी एम एसमध्ये शिकवल्या जातात. जर तुमच्याकडे कम्युनिकेशन स्किल चांगलं असेल तर तुम्ही मॅनेजमेंट क्षेत्राकडे वळू शकतात. आता याच्यानंतर आपण बघूया व्यावसायिक अभ्यासक्रम. व्यावसायिक अभ्यासक्रम कुठले आहे? तर सी ए आहे, चार्टर्ड अकाउंटंट आपण त्याला बोलतो. ट्वेल्थ नंतर तुम्ही फाउंडेशन कोर्ससाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते तुम्हाला ट्वेल्थ नंतर. तर Institute of Chartered Accountant of India, I C A I he exam conduct करते. त्याच्यानंतर सी एम ए, आपण जे बघितलं C W A, C M A म्हणजेच कॉस्ट अँड मॅनेजमेंट अकाउंटंट्स, हा एक अभ्यासक्रम आहे पाच वर्षाचा. तुम्ही बारावीनंतर याच्या पण फाउंडेशनसाठी ॲडमिशन करू शकतात. I C W I ही संस्था याची एक्झाम कंडक्ट करते. याचं रिजनल ऑफिस मुंबईला आहे. त्याच्यानंतर जर सी एस, कंपनी सेक्रेटरी, कुणाला सेक्रेटरीचा कोर्स करायचा असेल किंवा कंपनी सेक्रेटरी बनण्याची अशी इच्छा असेल तर त्यांनी सी एसला ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. ट्वेल्थ नंतर पण तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात किंवा टी वाय नंतर पण तुम्ही या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकतात. Company secretary I C S I he institute he exam conduct करते. वर्षातून दोनदा रजिस्ट्रेशन होते प्रत्येक एक्झामसाठी. त्याच्यानंतर C F A, Chartered Financial Analyst ही पण एक एक्झाम आहे. तुम्ही ह्या एक्झामसाठी पण प्रवेश घेऊ शकता ट्वेल्थ नंतर, टी वाय नंतर. I C I C F A I he institute he exam conduct करते. तर तुम्ही ट्वेल्थ नंतर व्यावसायिक अभ्यासक्रमला पण प्रवेश घेऊ शकतात आणि डिग्री लेवलच्या प्रोग्रामला पण प्रवेश घेऊ शकतात. एका वेळेस तुम्ही दोन्ही पण करू शकतात. जर तुम्ही ह्या पदवीमध्ये चांगले स्किल ॲक्वायर केलं, नॉलेज ॲक्वायर केलं, तर Commerce क्षेत्रामध्ये खूप साऱ्या संधी आहे पुढे जाण्याच्या. धन्यवाद मित्रांनो.